नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओनली जी के अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे याविषयी महत्त्वाचे असणारे प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. प्रश्न पहिला. प्रश्न पहिला, अंधारी हे अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? अंधारी हे अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे चंद्रपूर, गडचिरोली, मुंबई उपनगर, जळगाव. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चंद्रपूर. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रात महाराष्ट्रात डॅश डॅश या जिल्ह्यात तांब्यांचे सर्वाधिक साठे आढळतात. महाराष्ट्रात डॅश डॅश या जिल्ह्यात तांब्यांचे सर्वाधिक साठे आढळतात. ऑप्शन आहे चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, यवतमाळ. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चंद्रपूर. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने डॅश डॅश या जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने ज्या डॅश डॅश या जिल्ह्यात आहेत. ऑप्शन आहेत नागपूर, ठाणे, चंद्रपूर, भंडारा. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चंद्रपूर. प्रश्न क्रमांक चार, अहमदनगर जिल्ह्यातील कळसुबाई या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरा शिखराची उंची किती आहे? अहमदनगर जिल्ह्यातील कळसुबाई या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखराची उंची किती आहे? ऑप्शन आहे तीन हजार दोनशे चौदा फूट, पाच हजार चारशे फूट, चार हजार पन्नास फूट, पाच हजार चारशे चाळीस फूट. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पाच हजार चारशे फूट. प्रश्न क्रमांक पाच, चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश डॅश येथे कागद गिरण्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश डॅश येथे कागद गिरण्या आहेत. ऑप्शन आहे कन्हान, मुंढवा, बल्लारपूर, वणी. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बल्लारपूर. प्रश्न क्रमांक सहा, चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश डॅश या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश डॅश या ठिकाणी युद्ध साहित्याचा साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. ऑप्शन आहे वरोडा, बल्लारपूर, घुगुस, भद्रावती. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, भद्रावती.
प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील महाराष्ट्रात ज्वारी पिकाखाली सर्वाधिक क्षेत्र डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात ज्वारी पिकाखाली सर्वाधिक क्षेत्र डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. ऑप्शन आहे सोलापूर, अहमदनगर, पुणे, बीड. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सोलापूर. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रात डॅश डॅश हा जिल्हा ज्वारीचा दर हेक्टरी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. महाराष्ट्रात डॅश डॅश हा जिल्हा ज्वारीच्या दर हेक्टरी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. ऑप्शन आहे सोलापूर, नांदेड, बुलढाणा, जळगाव. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बुलढाणा. प्रश्न क्रमांक नऊ, अणुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? अणुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? ऑप्शन आहे सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कोल्हापूर. प्रश्न क्रमांक दहा, गडचिरोली जिल्ह्यातील डॅश डॅश येथील लोहखानी प्रसिद्ध आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील डॅश डॅश येथील लोहखानी प्रसिद्ध आहेत. ऑप्शन आहे देसाईगंज, खुर्सीपार, आंबेतलाव, देऊळगाव. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, देऊळगाव. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रात सर्वाधिक दगडी कोळशाचे साठे चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश डॅश या तालुक्यात आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक दगडी कोळशाचे साठे चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश डॅश या तालुक्यात आहेत. ऑप्शन आहे बल्लारपूर, चिमूर, राजुरा, जिवती. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बल्लारपूर. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता सागरी किनारा रत्नागिरी जिल्ह्यात नाही? खालीलपैकी कोणता सागरी किनारा रत्नागिरी जिल्ह्यात नाही? ऑप्शन आहे आंजर्ले, मालगुंड, वेळास, किहीम. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, किहीम. किहीम हा सागरी किनारा रत्नागिरी जिल्ह्यात नाही. प्रश्न क्रमांक तेरा, सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोणत्या जिल कोणत्या उत्पन्नासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे औषध निर्मिती, कातडी वस्तू, कागद, होजिअरी.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, होजिअरी. सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत होजिअरी उत्पन्नासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. ऑप्शन आहे नागपूर व गोंदिया, सातारा व सांगली, धुळे व जळगाव, यवतमाळ व परभणी. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नागपूर व गोंदिया. नागपूर व गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. प्रश्न क्रमांक पंधरा, मध्य प्रदेश राज्याच्या कोणत्या जिल्ह्याशी महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्याची सीमा लागून आहे? मध्य प्रदेश राज्याच्या कोणत्या जिल्ह्याशी महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्याची सीमा लागून आहे? ऑप्शन आहे बालाघाट, राज राजनांदगाव, बस्तर, डोंगरगड. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बालाघाट. मध्य प्रदेश राज्याच्या बालाघाट जिल्ह्याशी महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्याची सीमा लागून आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.